जय श्रीराम. उपस्थित सगळेच मान्यवर, वेळेची फार उडात आहे, त्यामुळे सत्यशील दादा असते, माऊली शेठ असतील, सुरेश भाऊ असते, वैभव शेठ असते, आपण सगळे मान्यवर, अंकुश शेठ, गुलाब शेठ पारखे, बाजीराव शेठ ढोले, आपण सर्व मान्यवर, आजच्या रामनवमीच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा, सदिच्छा देतो. हृदयात राम जागला पाहिजे, हाताला तरुणांच्या काम मिळालं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या शेतमालाला दाम मिळाला पाहिजे. हाच प्रभू श्रीरामचंद्रांच्या रामराज्य येण्याचा हा मार्ग आहे आणि या मार्गाने जात असताना आपल्या सर्वांच्या हृदयातला राम तेवढा जागवा एवढी आपणा सगळ्यांना विनंती करतो. एक वचनी प्रभू श्रीरामचंद्र कोण होते? एक बाणी, एक पत्नी, एक वचनी होते. त्यामुळे एका जागी असणाऱ्यांना प्रभू रामचंद्र नक्की पावतात आणि म्हणूनच ही भावना आणि प्रभू रामचंद्रांच्या चरणी हीच प्रार्थना करतो की या संपूर्ण आपल्या सर्व भक्तांवर ही कृपादृष्टी ठेवा आणि एक वचनी, एक वाणी, एक पत्नी हा बाणा प्रत्येक राम भक्ताच्या मनात हा तसाच जागू द्या. जय श्रीराम, जय शिवराय.